हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Swati Little World. आंघोळ वगैरे झाली आहे, देवपूजा करायची आहे. म्हटलं त्यांना ड्युटी सुरू आहे, तर ड्युटी जाते आधी म्हटलं स्वयंपाक करून देते, परत मग आपलं कधी का होऊन जाईना. भाजी वगैरे रात्रीच मी कापून वगैरे ठेवली होती, हरभरे वगैरे. आज मिक्स भाजी करायची असते, खेंगाट करायचे, म्हणजे आमच्याकडे खेंगाट म्हणतात त्याला, आणि तिळाच्या भाकरी करायच्या ते मानले. मी म्हटलं डब्यालाच घेऊन जा, नंतर तुम्ही कधी येणार संध्याकाळी, कधी नाही, इलेक्शनच्या ड्युट्या लागलेल्या आहेत. मग म्हटले ते मग मग आता लागलं सर लागते स्वयंपाकाला. तर आंघोळ वगैरे झाली आता सगळं. उद्या काही केस धुवायची नाही येत, आजच धुवायची होती केस. भोगीच्या दिवशी परत सुगडं आणायला पण जायचंय, केस धुवून सुगडं आणायला जायचं. आता मुलांना सोडलं ना तसंच पुढे जाऊ आम्ही आणि सुगडं घेऊन येऊ, प्रियांका आणि माझी जाऊ म्हणजे मी जाऊन येऊ. चला लागते स्वयंपाकाला.
थोडासा झाडाचा व्हिडिओ काढला होता सकाळी, किती छान प्रसन्न वाटत होतं बघा ना. पाणी वगैरे घातलं होतं झाडांना सर्व. हे गोकर्णीचं झाड तर एवढं मोठं झालं आहे ना, रोज त्याला फुलं येतात. मन एवढं प्रसन्न वाटतं ना फुलं आल्याच्या नंतर. यश जातो रोज तोडून आणतो. ओके बघा, अजून सकाळ थोडे उमाळे नाहीत अजून, जरा वेळाने उमळते तसं. म्हणजे एकदम 6 वाजता व्हिडिओला स्टार्ट केली होती ना, त्याच्यामुळे भाजी करायची होती. आमच्या तिकडं त्याला तर खेंगाट म्हणतात, दुसरं बी काहीतरी म्हणतात, पण मिक्स भाजी इकडं म्हणतात. सकाळी रात्रीच मी साफ वगैरे करून ठेवलं, फक्त वांगे कापायचे राहिले होते. मग सकाळी उठल्याच्या नंतर वांगे कापले आंघोळ वगैरे झाल्यावर. देवाला पण नैवेद्य दाखवायचा असतो ना, आणि तिळाची भाकरी आणि भाजीचा वाटण वगैरे काढून घेतलं. म्हटलं मग यांना टाईम होता तोपर्यंत डब्याला, म्हटले आता सकाळीच करते, कारण त्यांचं यायचं काही फिक्स नव्हतं. ते म्हटले होते नको करू टाईम लागेल, पण म्हटलं नाही तुम्ही येणारच नाही. आणि तसंच झालं, ते एकदम लवकर आले पण नाही, 3 वाजता आले फार. म्हटलं जा घेऊन, मग हे तुम्ही कधी येता नाही कधी जाता. आपल्या तिकडं वर्षातून एकदाच हा खेंगाट आणि तिळाची भाकरी करते, तर मस्त एवढी छान टेस्ट येते ना, ती भाजीच वेगळी असते ताईंना. म्हणजे तुम्ही पण बऱ्याचशा जणी याच्यातल्या माझ्यातल्या करीत असताना आपल्या तिकडल्या नगर भागातल्या इकडल्या बायका करतातच. आपण आणि तेच वाटण खोबऱ्याचं आणि कांद्याचंच वाटण मी टाकलं, थोडं अद्रक लसूण कोथिंबीर टाकली दळताना थोडंसं. एवढं छान भाजी झाली होती ना, खूप मस्त आहे. म्हणजे काळी भाजीच आवडते मला तरी. कोणी कोणी तिळाची पण करतं, तिळाच्या कूट टाकून वगैरे असा वरतून तेलामध्ये हे करायचं, पण मला अशीच आवडते म्हणून आम्ही अशीच करत असते मी तरी स्वतः. आमच्या सासूबाई अशा भाजी करायच्या, माझी आई पण करायची, पण आमच्या बाई म्हणायच्या काळी भाजी करायची छान लागते खेंगडाची भाजी, त्यांना फार आवडते. आणि हे त्यात मसाल्यामध्येच मी भाज्या परतून घ्यायच्या, कारण मसाल्याचा त्याला स्वाद लागला पाहिजे ना, त्याच्यामुळे मसाला वरून टाकून काही उपयोग नाही. पाणी टाकल्यानंतर थोडं 10-5 मिनटं 5 मिनटं तरी ठेवायचा असा.
आपण मसाला वगैरे परतायला त्याला बी तेल सुटेपर्यंत परतायचा. कोरडा मसाला झाला ना मग पाणी टाकायचं. इतका छान कलर आला होता ना, तरी पण मी मसाला वगैरे काही यूज नाही केला, फक्त मिरच्या टाकल्या आणि धने टाकले होते. कारण यांना तो गरम मसाल्याने खूप ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे मी ना साधाच मसाला टाकत असते त्याला. आणि तुम्ही पण काय काय म्हणता तुमच्या तिकडं खेंगाट भाकरीच म्हणतात ना, मला बी कमेंट करून सांगा. ज्याच्या त्याच्याकडं भाग बदलला तर प्रथा बदलते सगळं. प्रत्येकाची परंपरा वगैरे वगैरे वेगळी असते. आता आमच्या शेजारच्या यांच्याकडे नाही राहत करीत करीत, पण आम्ही तरी स्वतः करतो. आम्ही म्हणजे आमच्या आता पहिल्यापासून मी बघितलं आहे, दोन तर ओसून आलं ना आमच्या तिकडे आजची भाजी जो ठेवायची, तिळाची भाकरी पण ठेवायची. म्हणून दुसऱ्या दिवशी एकादस असल्यामुळे मी काही तीनच भाकरी केल्या, कारण मला पण एकादस असते, त्यांना पण असते, दोघांना पण आम्हाला एकादस असते. आणि <clears throat> सकाळी पीठ पण दळून आणलं होतं, म्हणलं दुसरं नको पीठ, पप्पा कसं म्हणजे म्हणतात असं असं ताजंच पीठ पाहिजे याला. तीळ मस्त छान, एवढी छान लागते ना काळ्या भाजीसोबत भाकरी तिळाची, खूपच छान लागते. डब्याला घेऊन गेले ते डब्यालाच, म्हणजे असं काही नसतं त्यांचं की चपात्याच पाहिजे, पण म्हणजे मी चपात्या देते, पण ते म्हणले आज म्हणले हेच न्या तुम्ही आता. मार्केटला गेले होते जरा शॉपिंग वगैरे करून आले, जरा संक्रांतीची साडी वगैरे घेऊन आलो होतं. त्यांची सुट्टी होती, ते म्हणले चला. आधी एक आणली होती साडी, पण ते मी म्हणलं मला त्याच त्याच साड्या नाही घालू वाटत. माझं असं असतं की सण आला ना प्रत्येक वेळेस म्हणजे संक्रांतीला आणि दिवाळीलाच आपण नवीन साडी वगैरे घेतो, बाकी थोडंच घेतो आहे. नंतर ड्रेस वगैरे घेतात, साडी नाही घालणं होत, पण मला हवस आहे साडीची. म्हणजे मी भरपूर दिवस लग्न झाले साड्याच घातलेल्या आहेत, 3-3.5 वर्ष. माझी वेदिका झाल्यानंतर साड्या घालायला लागले, ड्रेस घालायला लागले, साड्याच घालीत होते तोपर्यंत. घेऊन आले थोडीशी भाजीपाला सगळं. आदल्या दिवशी त्यांच्यासोबत गेलो होतो स्टेशनला, तिथून सगळं घेऊन आले. सुगडं भोगीच्या दिवशीच आणावं लागतात ना आंघोळ केस वगैरे धुवून. आता मग आमच्या तिकडं तर पहिले कुंभाराच्या घरी जायचे असे सुगडे वगैरे आणायला. तर शेंगा भुईमुगाच्या शेंगा हे हळदी कुंकू न्यायचं त्यांना द्यायला. काय म्हणजे मी बघितलेलं आहे माझ्या आजीचं त्यांचं, म्हणजे तो खूप भारी वाटायचं हो ते करताना. आता काहीच नाही, सगळं भावकीतल्या आमच्या बायका जायच्या, चुलत चुलत्या ह्या चुलत आज्या बिज्जी विचाराने जायच्या, 2 5-6 जणी 5 जणी सुवासिनी जायच्या घेऊन जायला. मी एकीकडे भाकर टाकली, एकीकडे भाजी पण टाकली. म्हणजे कसं एक काम करताना पटपट होऊन जातं, पण एकाच कामाला लागलं ना मग त्याचा टाईम होऊन जातो. म्हणजे मला तर वाटतं मी अर्धा पाऊण तासात तर माझा सगळा स्वयंपाक झाला होता. वरण भात मुलांना पण भाजी भाकरी ते सगळं, चपात्या पण पोरांना केल्या. भाकरी नाही खाणार मला माहिती ते, तर ते खातच नाहीत पोरं भाकरी, काय माहिती काय नाही खात. आणि तीळ असं वरून आहे थोडंसं तेल थोडं थापून घेतले, म्हणजे मी लावून घेतले ना, थापले त्याच्यानंतर म्हणजे कसे तीळ लागत नाहीत, मग ते नाही तसं वेगवेगळं झालं ना मग आपलं तीळ निघून जातात भाजल्यानंतर. काळे पण काही काही वरून जवळ तर ते असले जळतीत मग ते निघून जाते. तर पाणी लावल्याच्या नंतर पण थोडी थाप तीळ लावले ना, थाप मारायची नुसते वरून टाकले मग, नाही कसं नाही करायचं. भाकर थोडी सुकी होऊन द्यायची. थोड्या थोड्या टिप्स आहेत भाकरी करताना, ते जर फॉलो केले ना आपण, आपली भाकर कधीच म्हणजे उलणार वगैरे नाही, काही नाही. आणि <clears throat> तो आणि म्हणजे पाणी वर जर सुकल्यानंतर भाकर कधी पण उलटायची, नाही तर भाकर एकदम उलटते. भाकर एवढी काही अवघड नाही आता, येतच नाहीत बायकांना, बऱ्याचशा जणींना भाकरीचीच येत नाही. आणि ह्याला आहे ना लोखंडाचं उलथानच लागत, ते स्टीलचं उलथानच लागतं. लाकडी उलथानं काही जमतच नाही, त्या उलटतच नाही, कारण काय माहिती त्याला टोक नाही आहे समोर, असं बारीक पातळ पाहिजे उलथानं. तोपर्यंत भाकर मस्त भाजली होती, म्हणजे एवढी छान वाटत होती ना तिळाची भाकर भाजल्यानंतर एवढी छान दिसते ना दिसायला पण. काय माहिती काय लावले, पण वर्षातून एकदाच करते तर आपल्या तिकडं तरी, म्हणजे स्पेशली आपल्या भागात, जसे त्याच्या भागात वर्षातून एकदाच खेंगाट भाकरी असतं. एवढं छान म्हणजे. आणि भाज्या पण मला वाटतं ऋतू जे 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 ऋतूमध्ये आहे तेच तेच वापरतात आपण. आता प्रत्येक कोणचं बी सण असला तर ऋतूमध्ये जे निघतं भाजीपाला असो काही असो, आता ते तीळ खाते तर तिळामध्ये कसं गरम गरम हीट असते ना, त्यामुळे हे तीळ खातात आपल्या इकडे. म्हणजे ते थंडीच्या दिवसात ते कसे चांगलेच असतात खायला. आणि असं म्हणतात की आता आजपासून आहे ना, म्हणजे भोगीच्या दिवसापासून ती सूर्य पण वाढत जातो, म्हणजे अंधार लवकर पडतो ना थंडीच्या दिवसामध्ये. आता इथून पुढं अंधार पण लेट पडत जाईल. बघा तुम्ही म्हणजे एकदा हे गाईड म्हणजे हे करा तुम्ही, बघा अनुभव घ्या. म्हणजे आम्ही आता गावी असायचोत ना, मग आईकडे दिवस नाही का 7 वाजायचे घरी यायला ना, आत पहिले 5:30 वाजले की अंधार पडायचा, आता तसं होत नाही. भाजी तर मला थोडी कसर वाटली, परत मी थोडंसं झाकण ठेवलं, एवढी भारी टेस्टला भाजी झाली होती ना, झाकण थोडंसं ठेवलं, हरभरे वगैरे त्याला टाईमच लागतो जरा, जास्त काही पातळ बी नाही काही नाही केलं. रात्री मी लाडू करून केले होते थोडेसे, चक्की पण केली होती, लाडू छान वाटलं, मग त्यांना डब्याला पण दिले थोडेसे. खणं आणायला जायचं होतं आम्हाला, पोरांना शाळेत सोडलं, तसंच पुढं गेले. खालीच आमच्या नर्सरीवाल्यांकडं खणं असते, तर म्हटलं चला घ्या, आजच घ्यायचे, परत परत नाही खाली उतरणं होत नाही. म्हणलं चला पटकन घेऊन येऊ. प्रियांका म्हणलं चला आता आपण खणं आणू. हे धूप वगैरे लावायचं पण मला वाटत होतं घ्यावा तर, पण मी विसरूनच गेले की ते धूप घ्यायचं मी. म्हणजे कसं त्याच्यात म्हणजे तर धूप लावली ना पडत नाही, घरात पण आपल्याला असं देता येते धूप वगैरे. माझ्याकडे ते पितळाचं आहे पण त्याने काही नाही जमत एवढं. मी आता बघते आज गेल्यावर, परत दुसऱ्या दिवशी बघून येते. आता काही काही तर ते तांबडे म्हणजे असं ब्राऊन कलरचे आहेत ना, ते तांबडे म्हणतात आमच्याकडे, ते तेच खणं वापरते. तर आमच्या तिकडं काळे होते म्हणून आमच्याकडं का मी काळेच घेतले. आणि हे तर खूप मोठाले होते, एकदम बारीक बारीक खणं असते तेवढे एवढे गावाकडे कुंभाराचे खणं किती बारीक असते. तर या संक्रांतीसाठी साड्या घेतल्या, तर ही नाही का डेली म्हणजे 500-550 रुपयाचीच घेतली होती, म्हणजे साधी एकदम अशी आपले कुठं मोठं जायला यायला लागत, प्रवासाला कुठं गावी गेलं कधी तर लागतेच आपल्याला एखादी. माझ्याकडं नव्हत्याच राहिल्या, आता खराबच झाल्या माझ्या सगळ्या. मी टाक ते खराब टाकून दिल्या आता. ही एक घेतली होती 2600 रुपयाची, त्यांनी आणली होती मला ही साडी. छान होती, म्हणजे मला जशी पाहिजे होती. मला हिरवा कलर फार आवडायचा, म्हणजे माझ्याकडे नव्हताच हिरवा कलर, म्हणून मी हा हिरवा कलर चॉईस केला होता. माझ्याकडे पैठणी आहेत भरपूर, म्हणजे कलांजली पैठणी ही मी आज घेतलेली व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते ती. आणि या बांगड्या पण घेतल्या, हे सगळं मॅचिंगच करा, मला दागिने घालायचे होते त्याच्यामुळे ना मी सगळं मॅचिंगच केलं, दुसरं काय असं वेअर नाही केलं दुसरं. मला सगळं पिवळंच घालते त्याच्यामध्ये छान वाटतं पैठणीवर दागिने वगैरे घातले. आर्टिफिशियल ज्वेलरी किती घाला पण ते लुक देत नाही एवढी. मग हे बांगड्या पण छान घेतल्या, ते 300 रुपयाचे दिले, महागच पडलं मला तर वाटतं जरा. इथे का पहिलं तिकडं आमच्या उल्हासनगरला इतकं महाग नसायचं, आता महाग वाटतंय मला.
दोघींची मेहंदी वगैरे झाली, जेवण वगैरे झाले. आज काय किचन मध्ये भांडे तसेच आहेत, कारण मेहंदी काढायची होती, उशीर होईल म्हटलं. भांडे काय घासले नाही, आता सकाळी लवकर उठेल ना. उद्या असं की संक्रांती म्हटले लवकर उठावंच लागणार आहे. मग तोपर्यंत बाबा भांडे वगैरे घासेल, मग यांचा टिफिन पण राहील परत. चला चला इथंच व्हिडिओची एंडिंग करते आपल्या. सर्वांना व्हिडिओ जर पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला चला भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye bye.